Pocara Yojana 2.0 online अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. फक्त ह्याच गावांचा समावेश आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून चालवली जाणारी पोकरा योजना 2.0 यासाठी ऑनलाईन प्रक्रिया चालू झालेली आहे. जाणून घेऊया यामध्ये कोणकोणत्या गावांचा समावेश आहे. 2025 ते 2030 या दरम्यान ही योजना ह्या गावांना सुरू होणार आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. त्याआधी शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला SUBSCRIBE करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया पोकरा योजनेमध्ये कोणकोणत्या गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. Pocara Yojana 2.0. शेतकरी मित्रांनो, पोकरा योजना काय आहे ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सांगायची गरज नाही. पोकरा योजना अत्यंत सरकारकडून चालवली जाणारी महत्त्वाकांक्षी योजना आहे. पोकरा योजनेमार्फत तुम्हाला सबसिडी स्वरूपात 80% पर्यंत इथे सबसिडी तुम्हाला दिली जाते. शेतकरी मित्रांनो, हीच पोकरा योजना 2.0 यामध्ये आता परत चालू झालेली आहे. यामध्ये तब्बल 21 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि 6959 गावांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सेकंड टप्प्यामध्ये आता 21 जिल्हे आहेत, त्यामध्ये 6000 प्लस गावं आहेत. यामध्ये तुमचं गाव आहे का, आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तुमचा जिल्हा आहे का, तुमचं गाव यामध्ये समावेश आहे का, पोकरा योजनेचा तुम्ही लाभ नक्कीच घेतला पाहिजे. यामध्ये कोणकोणता लाभ आहे हे जर पाहायचं असेल तर चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता की पोकरा योजनेमध्ये कोणकोणते योजनांचा समावेश होत आहे. शेतकरी मित्रांनो, पोकरा योजना ही शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मदत देत नाही, तर त्यांना नव्याने तंत्रज्ञानाशी जोडते, हवामान बदलाचा सामना करण्यास सक्षम बनवते आणि भविष्यातील शेती अधिक टिकाऊ करण्यासाठी मदत करते. शेतकरी मित्रांनो, थोडक्यामध्ये उद्दिष्ट जाणून घेऊया. मी सांगितल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत तुम्ही ट्रॅक्टर, ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन यासारखी साधने आता शेतकऱ्यांना कमी खर्चात उपलब्ध होतील आणि पाण्याची व्यवस्था व्यवस्थित होईल. ज्यांना शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता आहे, उन्हाळ्यामध्ये पाणी पुरत नाही आहे, अशा शेतकऱ्यांसाठी पोकरा योजना ही अत्यंत वरदान आहे. मित्रांनो, याचबरोबर शेततळे तयार करणे, विहिरीची दुरुस्ती करणे, पाईपलाईनसाठी आर्थिक मदत, भरपूर काही असं शेतकरी मित्रांनो ह्या पोकरा योजनेतून शेतकऱ्यांसाठी दिलं जात आहे. यामध्ये सबसिडी स्वरूपात तुम्हाला 60%, 70%, 80%, काही काही योजनेसाठी तर 85% सुद्धा इथे अनुदान दिलं जात आहे. त्या योजनेनुसार अनुदान ठरवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांना लाभ मिळणार आहे थोडक्यात जाणून घ्या. या योजनेत मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या भागातील जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. बीड, जालना, लातूर, नांदेड, अमरावती, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यासह 21 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या गावांचा तपशील शेतकरी ऑनलाईन पोर्टलवरती सुद्धा पाहू शकतात. मित्रांनो, पोकराच्या ऑनलाईन पोर्टलवरती तुम्हाला तुमचं गाव आहे का हेही तुम्हाला दिसून जाईल. म्हणजे जिल्हा आहे तुमचा, पण तुमचं गाव आहे का हे तुम्हाला पोर्टलवरती पाहायचं आहे. पोर्टलवरती कसं पाहायचं आहे ते जर पाहायचं असेल तर चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही ते जाऊन व्यवस्थित पाहू शकता आणि त्या पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये पोकरा ॲप घेऊन त्या ॲपमध्ये तुमचं गावाचे तपशील पाहू शकतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यासाठी अर्ज करण्याची पद्धत अगदी प्रकारे सोपी झालेली आहे. यामध्ये तुम्ही अर्ज करू इच्छित असाल तर तुम्हाला पोकराचं ॲप घ्यायचं आहे आणि ह्या ॲपमध्ये तुम्ही नोंदणी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये क्रोममध्ये जाऊन www.dbt.mahapokra.gov.in या संकेतस्थळावरती नोंदणी जाऊन करू शकता. आधार कार्ड, यासाठी लागणारं आधार कार्ड, सातबारा आटाचा उतारा, बँक खात्याची तपशील म्हणजे बँक पासबुक आणि आवश्यक असलेले जातीचं प्रमाणपत्र. मित्रांनो, तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र इथे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. मोबाईलवर येणाऱ्या OTPद्वारे नोंदणी पूर्ण केली जाते. तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक असणंसुद्धा गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती पोकरा संदर्भात. तुमच्या गावाचा समावेश आहे का आम्हाला comment सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि या संदर्भात काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये विचारू शकतात. आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, पोकरा योजनेचा तुमचा गावाचा समावेश जर असेल तर तुम्ही पोकरा योजनेचा अर्ज नक्कीच केला पाहिजे आणि ह्या योजनेचा लाभ नक्कीच घेतला पाहिजे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय किसान.